हेतू आहे. तर आजच्या सभेमध्ये आपण विषयनिहाय पॉईंटवर बोलावे अशी सर्वांना विनंती आहे.
हॅलो.
कर्णशिल्पी आपण.
सर्वप्रथम संत सेवालाल महाराजांना
सारी आदरणीय विचारमंच जय सेवालाल गुरुजी, आज रे ऐतिहासिक मीटिंग आहे ना, सर्व आपले धर्मगुरू आणि जवळजवळ सर्वच पॉलिटिशियन आणि सर्वच महत्त्वाचे संघटना लोक, कर्मचारी संघटना को, गोर सेना को, सिक्युरिटी को, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ को, सारी आता उपस्थित छ. भाइयों, मैं जे बोलूं वो पर कोई गैरसमझ मत करो, कारण मैं बोलू तो स्पष्टच बोलतो रहूं. देखो, एर पहले आपण एस टी आरक्षण मिळालं तो वो चुके भी आपण लहान मसत कर मेलेचा आणि मला वाट अनु वाटत की बा आपण अब जरांगे पटल्यावर लोक थोडाफार आदर्श लेथाळे आपण बी एस टी आरक्षण मागरेचा, तो आपल्याला एस टी आरक्षण मिळीय काही हे पण चिंतन करणं लागेवाळचं, मंथन करणं लागेवाळचं, घणी मोठी लढाई लढणं लागेवाळचं. आता सोपी वात छे वनेन मळगो करण आपल्याला मळ जाय. कालेन परमेतन जकडून म्हणजे एक साल भरीपूर्वी नांदेडेनं एक कुंडी जकडून एक मुली एक एका मुलीनी आदिवासीचं बरं बरं कोणी मराठीत बोलतो का असं काही नाही.
कोण बोल गोरमाटीमध्ये.
कालेन परमेतन जकडून नांदेडेनं सालभर पूर्वी एक आदिवासी प्रमाणपत्र एक कुंडी मागी, तो वो आदिवासी लोक वो कुंडीनं जकडून कलेक्टर प्रमाणपत्र दिनो कोणी, कहा दिनो कोणी, तो कलाग वो आदिवासी घरेम जकडून देव देवता वेते देवपूजक लोक चवो करण वन आदिवासी प्रमाणपत्र दिने कोणी. आणि आदिवासी लोक पच्चीस हजार लोक आसपास होतं, कलेक्टर ऑफिस आंदोलन केले आणि सारी देव देवतार फोटो गिटो ले जात आणि होतं वो कलेक्टर ऑफिस मुंडा होळी करणार आणि म्हणे आता आम्हाला आदिवासीचं प्रमाणपत्र द्या, जन वो कुंडीना आदिवासी प्रमाणपत्र मिळो. मार्केर उद्देश हाच की आपण ये पाहिजे जे आता अभ्यासू विचारवंत लोक बैठे जा, हे पण आपल्याला चिंतन करायचं. म्हणजे बोल रोजू वो काही सत्यवादची, पण आपण एस टी आरक्षण जर मागरेचा तो आपण तो सारी देवेन भजरेचा, आपण कुंभमेळावा काढरेचा, लक्षचंडी यज्ञ भरारेचा, सनातनी केरेचा, आपण हिंदू धर्मेर केरेचा, पण ये पण आपल्याला चिंतन करू लागे की आपण एस टी कॅटेगरी भेटाचा काही, एस टी आरक्षण आपण भेटाचा काही, ही आपल्याला चिंतन मंथन करू लागे. म्हणजे ये विषय पर आता सारी महंत साधू संत भेटे व्हायचं, ये जे बोलच, ये जे मार्गदर्शन करच, ये पण पूर्ण भारत देशात ध्यान रच. ये जे हमारा मार्गदर्शक गुरुवर्यच, हम ये जे बोलाचो वर अनुकरण आपण करायचा, म्हणजे पुरे भारतीय जनता करच. तो पहिले सारी आपण जे गुरुवर्य लोक छ, आता सारी आदर्श आपण येणार सारी महाराज मंडळीचं पहिले आपण काही बोलायचं, कत काही चर्चा करायचं, आपण समाजात काही मिळायचं, हे सर्व मला वाटत अनु चिंतन करणं गरजेचं. पॉलिटिकल लोक तो पण बाधे मावाचं महाराज मंडळी बाधे, कारण आपण महाराज लोक शेती जादा विश्वास छ.
आपण दुसरं बात पूछू, जातीनिहाय जनगणना विषय चालू होतो. जातीनिहाय जनगणना जकडून धर्मेर कॉलम काय करू, कारण बाकी विषय लोक बोल मेले तो बोला कोणी, पण आपण कसा कधी एक एक कॉलम जकडून निरंककरण लागतो आहे किंवा आपण निधर्मीकरण लागतो आहे. पण आपण जे गोर समाजाने आपण त्याचा की गोर बंजारा समाज इतिहास जगे शेती जुनो होतो. आपण जकडून सूर्य चांदा चंद्र म्हणजे निसर्ग पूजक लोक उ कालेन काही बोल दिनो की बा मराठा समाजाला आरक्षण मिळून जी आर निकळवो लगे આપણે सारी बंजारा समाजेर लोक असं धो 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 media WhatsApp Facebook T V nine A B P माझा दस दस वीस वीस हजार रुपये देताळीन मॅनेज करताळीन काही स्टेटमेंट देते फरक जसं एखाद कठाळ्यार नाके वहाळ कंगावाच्या उधळतो फरवत वसु गोरमाटी समाजात लोक उधळतो फरक एक बी स्टेटमेंट बराबर अरे कोणी म्हणा आणून वाटत तम सारी आदरणीय सन्माननीय भेट होतो कथ तुम्ही आपण एक कुलसो तुम्ही एक व्यवस्थित आपण ड्राफ्ट बनायचं आहे. तर काल आदरणीय डी सी राठोड सर यांना माध्यम माहिती होतं, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ बैठक वेगळी, वो बैठकीर माध्यम माहिती होतं आपण एक अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती करण आपण होते एक ड्राफ्ट बी म्हणा नाके आणि व्हायरल बी हो वो माध्यम माहिती जाय देऊ. आणि मोर्चा आंदोलन जर काढे म्हणू तो आपण आता सारी आपण भेटेचा तो होच कृती समितीर माध्यम माहिती काढू, कारण होतं प्रत्येक संघटनाचं प्रत्येक पक्षाचं आणि वर स्थानिक जेरवर संघटना अस्तित्व रखाडायचं, कारण आपली आपली अस्तित्व संघटना कोणी रखाडे अतरा साली ती काम करायचं संघटना जेरवर चालतो रखाडो. पण समाजामध्ये आप जरांगे पाटलार उदाहरण सारू वो अनाडी अनपढ मनख्या वो एकलो मराठा आरक्षण सारू म्हणाले तो की वरे लहार जकोण पुरे पॉलिटिशियन लोक महाराष्ट्र में यात्रा मोठो वर्ग म्हणजे राजकीय पुढारी वंशोधीचा आमदार खासदार मंत्री राजे महाराजे वंशज वगैरे व्यक्ती वो सारी अनाडी मनख्यांचा कोण पाठिंबा देणार की चल तू शिव्या दे, कोणाला मार, कोणाला काय बोलायचं बोल, पण तू पुढं होय. अरे आपले माहिती एखादी आपण अंग करा नी, आपले मी जाहीर आपण विद्वान लोक छे नी, वो बोल दिनो व्हॉट्सअप फेसबुक एम लगेच नाक देणे जरांगे पाटलार व्हिडिओ छोटो जरांगे पाटलांनी बंजारा समाजाला पाठिंबा दिला तो तुम देख रहे हो काय? अरे देऊन टाका ना, काय फरक पडतो त्याला बी? अरे कोणाला मिळतं तुम्हाला माहिती आहे का? अरे ज्याला नसतं त्याला देत असते, यायला कुठून देणार आहे? म्हणजे यार उद्देश काय तो काय आपण आरक्षण काय पाठिंबा दिलो अजिबात कोणी. भुजबळ साहेब हाके साहेब हाके तो दुसरेच जण के दिनो. आता काय तुम्ही बंजारा समाजाला एस टी आरक्षण देणार आहात? वर केर तीन उद्देश निकळत म्हणजे तर मराठांनी मत दो, तर बंजारांनी मत दो, आणि बंजारा समाजाला मग लगेच आकर्षित कर लिहितो की मी बंजाराबद्दल बोलू लागलो, एक भाटात तीन पक्षी मारणार. भुजबळ साहेब दिवसच बोल दिलो. आता तुम्ही काय बंजारा समाजाला देणार आहात का? म्हणजे आपल्याला कधी तुम्ही राजकीय स्टंटबाजी ओळखून जाणं लागेल की बाई राजकीय षडयंत्र काही चालू होते असं आपण ध्यान देऊ लागेल की मी बी उधळत छी. आपण जो वो समाज देखू बंजारा समाज उभी आरक्षण देणार लागलो.
मुसलमान मांगरो होतो, प्रत्येक समाजात लोक मांग रहे थे. तर अशी कॉम्पिटिशन आहे मग તમને हमने काय आरक्षण मिळालं तर काही આપણો जरी हैदराबाद गॅजेट प्रमाणे आपण शेती ज्यादा स्ट्रॉंग पुरावा આપણે છે, शेती ज्यादा છે, આપણે कोई टाळा सकीन आरक्षण देईल. पण वर सारू તમને ना हमने ना एक बॅनर हेटा आणि पहिले मजबूत वेळो लागे. सारी इगो प्रॉब्लेम, सारी नेता मंडळी एक वेळा पांढरवादळ माध्यम माहिती, सारी संजय भोर माध्यम माहिती, सारी आमदार खासदार सारी एकत्रित आहे. आज उची दुसरी वेळा एकत्रित आओगे. म्हणजे ये बाकी लोक जे रच वो माध्यम माहिती आपण एकत्रित आहेच आहे. जत जत काही असे प्रकार अन्याय अत्याचार होत या समाजाने न्याय देर प्रश्न रचत महाराज मंडळी आपल्याला आशीर्वाद देईनच. परंतु आज आपण एकुलतो एक महाराष्ट्रातच कोणी तो पुरे देशेમાં एकच कॅबिनेट मंत्री संजय भाऊ राठोड. अब कुणसे पक्ष कुणसो आमदार खासदार जर कोण कत काम करत तू जरवर हिशोबीत करतो बेटो, पण कधी तू बी आपल्याला एकेर मार्गदर्शन ती एकेर हिशोबीत आपल्याला चालू लागेल. तू आपल्याला काही काही मळीय आपलं जरांगे पडल्या जो आदेश ते करिया अनु कोणी करो जरांगे पडल्या उपोषण घेतो भाऊ तंबी जाऊ उपोषण वर जरूरत चिंता हम हम लोग चाहता मारता रस्ता पर लढाई लढे वाले सारी संघटना वाला सारी सामाजिक कार्यकर्ता તમે एक युनिटी बनाओ, एक कमिटी बनाओ, सारी महाराज लोग लो, सारी आमदार खासदार लो आणि कधी तुम्ही एक आंदोलन उभं करो. म्हणजे एक म्हणजे काही कर शकत. महाराज उदाहरण देतो, पांढरं वादळ ना तालुका अध्यक्ष ना जिल्हा अध्यक्ष ना मराठवाडा ना महाराष्ट्राचं ना वर कोई संघटना प्रमुख ना कोई काहीच, पण पांढरं वादळ सेवालाल महाराज धोळो झेंडाचं क्रांती करेवाळो पांढरं शुभ्र निर्विवादचं निर्धाचं सेवा महाराज झेंडाचं कोई बी हाते लो वर पांढरं वादळ करून हाते लेन चालू. एक वेळा कोणी तीन वेळा ऑब्झर्वेशन कर लीजिए. पांढरं वादळ माध्यम माहिती संविधानिक आंदोलन काढे पोराकडे तर कोई चालला होतो लाख लाख पाच पाच दस दस लाख लोक, पण संविधानिक मागणी मागणे मात कतरा लोक आवच ही देखणं जरुरीच. आवडा मोठं आंदोलन काढे मात एक लाख लोक जमा व्हायचे म्हणजे कोई बी काढो लोक जमा जावच. चंद्रपूर चार कर्मचारी पांढरं वादळ काढे पंचवीस तीस हजार लोक आवगे. आम्ही एकच महिना महिला पांढरं वादळ काढणार पंधरा हजार महिला होगी. क्रांतिकारी आंदोलन पहिली वेळा औरंगाबाद म्हणून पंधरा हजार महिला बंजारा समाजाला होगी. म्हणजे તમને ना एक विषय लागायचा आणि जो म्हणजे आंदोलन करत कोई काही करत वर भावना अशीच आहे, वर भूमिका अशीच आहे, वर समाजाप्रती वर इच्छा अशीच आहे की बा आपण कर सकाचा तो कोई भी फाटको तुटको कर सकतो जसं जरांगे पटल्या घेतो. जर मन काय जास्त बोलू नाही कारण बोलावं वक्ता खणायचं मनाई घणो बोलतो आवाज हे विषय पण आताच बोलू छू आणि मारे लांबे वेळी शब्द संपवचू. मग Rajpalsingh Rathod, मग ऑल इंडिया बंजारा समाज संघ राष्ट्रीय युवा अध्यक्ष छू. कालेनच मारा तुझे जर नियुक्ती केली. धन्यवाद. जय सेवालाल.